दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवी मुंबईतील इलठणपाडा येथे आदिवासी एकता मित्र मंडळाच्या वतीने क्रांतिकारक राघोजी भांगरे आणि धरती आबा बिरसा मुंडा यांच्या संयुक्त जयंती उत्सवाचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये आदिवासी समाजातील मान्यवर, कार्यकर्ते, पाड्यांमधील नागरिक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येत उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात रांगोळी स्पर्धेने झाली. त्यानंतर महिला आणि मुलींसाठी खास स्पर्धा तसेच आदिवासी नृत्य सादर करण्यात आले. यावेळी क्रांतिकारकांच्या इतिहासावरील भाषण, मार्गदर्शन आणि सांस्कृतिक कार्यक्रम देखील पार पडले. या कार्यक्रमात राघोजी भांगरे आणि बिरसा मुंडा यांच्या कार्याची माहिती, क्रांतिकारकांचा त्याग आणि आदिवासी समाजातील योगदान यावर प्रकाश टाकण्यात आला. कार्यक्रमाचे मार्गदर्शन आणि प्रमुख उपस्थितीमध्ये मान्यवर पाहुण्यांचा समावेश होता. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आदिवासी एकता मित्र मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.